राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समित्या बळकट करण्यासाठी सरकार कटिबद्ध, उपमुख्यमंत्री अजित पवार. राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे आधुनिकीकरण आणि बळकटीकरण करण्यासाठी अत्याधुनिक तंत्रज्ञान सुविधा व आर्थिक पाठबळ देण्याचे सरकारचे स्पष्ट धोरण आहे. या दिशेने सरकार पाऊल उचलत असून यासाठी शासन आवश्यक तो निधी उपलब्ध करून देईल, अशी ग्वाही राज्याचे उपमुख्यमंत्री व वित्तमंत्री अजित पवार यांनी दिली आहे. राहुरी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नव्याने बांधण्यात आलेल्या शेतकरी भवन व उपहारगृह इमारतीच्या लोकार्पण समारंभाच्या प्रसंगी ते बोलत होते. या कार्यक्रमात आमदार काशीनाथ दाते, माजी आमदार लहू कानडे, कैलास पाटील, डॉक्टर बाबुराव बापूजी तनपुरे, सहकारी साखर कारखान्याचे संचालक ॲडव्होकेट केरू पानसरे, बाजार उत्पन्न समितीचे सभापती अरुणराव तनपुरे, हर्षद तनपुरे, राजेंद्र नागवडे, अशोक सावंत, कपिल पवार आदी मान्यवर उपस्थित होते. उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणाले की, कृषी उत्पन्न बाजार समित्या या शेतकऱ्याच्या मालकीच्या संस्था असून त्या काटकसरीने आणि पारदर्शक पद्धतीने चालविल्या गेल्या पाहिजे. कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर वाढवून शेती उत्पादनात वाढ साधण्यासाठी सरकारने 500 कोटी रुपयांची तरतूद केली आहे. फळबाग लागवड, तीन पिकांनंतर ऊसाच्या बियाण्यांमध्ये बदल, शाश्वत शेती आणि पर्यावरणपूरक शहर उभारण्याचा नव्या पिढीने विचार करावा, असेही त्यांनी सांगितले. राज्यातील 45 लाख शेतकऱ्यांना मोफत वीज देण्यासाठी 20,000 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. शेतकऱ्यांना 0% व्याजाने 3 लाखापर्यंत पीक कर्ज उपलब्ध करून देणार. तसेच पुढील 5 वर्षात शेतकरी कल्याणसाठी 25,000 कोटी रुपयांचा खर्च केले जाणार आहे. दिव्यांग लाभार्थ्यांसाठी संजय गांधी निराधार अनुदान योजना अंतर्गत मासिक मानधन आता 1,500 रुपयांच्या ऐवजी 2,500 रुपये करण्यात आले आहे. लाडकी बहीण योजना या अर्थसंकल्पात 45,000 कोटीचा निधीसह लागू करण्यात आले असून केवळ 2.5 लाखापर्यंत वार्षिक उत्पन्न असलेल्या कुटुंबातील मुलींना याचा लाभ मिळणार आहे. राहुरी कृषी उत्पन्न बाजार समितीचे कौतुक करत उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणाले की, राज्यातील पहिल्या 10 उत्कृष्ट बाजार समित्यांमध्ये राहुरी कृषी उत्पन्न बाजार समितीचा समावेश येतो. येत्या काळात वांबोरी येथे 15 एकर क्षेत्रात अद्ययावत जिनिंग मिल सुरू होणार आहे. या कार्यक्रमाच्या सुरुवातीला कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती अरुण तनपुरे यांनी प्रस्तावित करत शेतकरी भवन व उपहारगृह इमारतीचे काम 1 कोटी 80 लाख रुपये खर्चून पूर्ण झाल्याची माहिती दिली आहे. सध्या बाजार समितीकडे 19 कोटीचे ठेवी आहेत, अशी देखील माहिती त्यांनी दिली आहे. CNI Maharashtra न्यूजसाठी संपादक अमीन शेख, अहिल्यानगर.
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्मान्य ॲडव्होकेट केरू महादू पानसरेजी, आजच्या कृषी उत्पन्न बाजार समिती राहुरी याच्या अत्याधुनिक सुविधायुक्त शेतकरी भवन आणि उपहारघर ह्या उद्घाटनाच्या निमित्तानं तसंच ह्या कार्यकर्ता मेळाव्याच्या निमित्तानं ज्यांनी मला आग्रहपूर्वक बोलवलं आणि ज्यांच्या नेतृत्वाखाली गेले 22 वर्ष आपली अहिल्यानगर जिल्ह्यातली राहुरी तालुक्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती अतिशय उत्तम पद्धतीनं वाटचाल करते, ते आपल्या सगळ्यांचे सहकारी सभापती अरुणराव तनपुरे साहेब, तसंच आमदार काशीनाथराव दाते, माजी आमदार लहू कानडेजी, राजेंद्र नागवडेजी, केरूभाऊ आपले सुरेश शेठ बाफना, अशोक सावंत, कपिल पवार, अजित कदम, हर्ष तनपुरेजी, संजय कोळगेजी, घनश्याम शेलार, आमचे संभाजीनगरचे कैलास पाटील माजी आमदार, दत्तात्रय पानसरे, अक्षय शिंदे, अण्णासाहेब शेलार, आबासाहेब शिंदे, आबासाहेब थोरात, विजय कातोरे, आपले तालुक्याचे अध्यक्ष दिलीप जठार, अच्युतराव जाधव, दिलीपराव शिंदे, प्रियंका जनवेजा, रविभाऊ मोरे, सर्व उपस्थित असणारे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये आणि माझ्या राहुरी तालुक्यामध्ये काम करणारे सन्माननीय आजी माजी पदाधिकारी, सर्व प्रतिष्ठित शेतकरी, माझे जमलेले सगळे बंधू भगिनी, पत्रकार मित्र, आपले सचिव BG जरे, आमच्या कृषी उत्पन्न बाजार समिती राहुरीचा सर्व अधिकारी वर्ग, कर्मचारी वर्ग, शासनाचे सर्व अधिकारी कर्मचारी, बंधू भगिनींनो, माझ्या तरुण मित्रांनो, सुरुवातीला प्रास्ताविकामध्ये लहू शिंदेंनी, हर्ष शिंदे तनपुरे साहेबांनी सांगितलेली गोष्ट खरी आहे. आम्ही सगळेजण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारेने राज्यामध्ये काम करतोय. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी सुसंस्कृत महाराष्ट्र हा कसा घडवला गेला पाहिजे, प्रत्येक राजकीय लोकांचं तिथं वागणं बोलणं कसं असलं पाहिजे, समाजातल्या सर्व घटकाला तिथं आपल्याला न्याय कसा देता आला पाहिजे, कुठलाही वेगळा विचार मनामध्ये येऊन न देता समाजामध्ये जातीय सलोखा हा निर्माण करून ह्या राज्याच्या सर्वांगीण विकासाच्या करता आपण काम केलं पाहिजे. आणि ह्याच दृष्टिकोनातनं, ह्याच विचारांनी आम्ही सगळेजण वाटचाल करतोय. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, सध्या देशात आणि राज्यामध्ये राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांची 300वी जयंती ही आपण साजरी करतोय. मुख्यमंत्री, आम्ही दोन्ही उपमुख्यमंत्री, मंत्रिमंडळ येऊन तिथं काही महत्वाचे निर्णय घेतले आणि तिथे एक असं अतिशय भव्य दिव्य स्मारक जे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या नावाला साजेसं हे आपण करण्याचा निर्णय घेतला. त्याला जवळपास 675 कोटी रुपये मंजूर केले आणि आपल्या जिल्ह्याचं नाव पण अहिल्यानगर हे आपण मधल्या काळामध्ये दिलं. ह्या प्रकारे राजमाता जिजाऊ असतील, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले असतील, रमाई माता असतील किंवा आपल्या राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर असतील, ह्या सगळ्या ज्या महान स्त्री होऊन गेल्या त्या स्त्रियांना एक आपला विचार त्यांनी आपल्या सगळ्यांच्या समोर मांडला. तोही विचार जसा साधू संतांचा विचार महत्वाचा आहे, वारकरी संप्रदाय ज्या रस्त्याने जातो तो विचार महत्वाचा आहे, त्याच प्रकारे छत्रपती शिवाजी महाराज, राजर्षी शाहू महाराज, छत्रपती संभाजी महाराज, त्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिराव फुले, मौलाना आझाद, त्यामध्ये अण्णाभाऊ साठे, ह्या सगळ्या महापुरुषांचा विचार देखील तितकाच महत्वाचा आहे. आणि आज आपण जरी 2025 मध्ये काम करत असलो तरी त्यांनी जो विचार आपल्याकरता सांगितलेला आहे तो विचारच तुमच्या माझ्या राज्याला, तुमच्या माझ्या राहुरीला, तुमच्या माझ्या अहिल्यानगरला आणि आपल्या देशाला खऱ्या अर्थाने मजबूत करणारा आणि पुढे नेणारा विचार आहे.